amravati मध्ये सुतार समाज पंचमुखी विश्वकर्मा विकास संस्थेच्या वतीने भव्य राज्यस्तरीय सुतार समाज वधूवर परिचय मेळावा दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडलाय. सात डिसेंबर रोजी गाडगेनगर येथील संत गाडगेबाबा समाधी मंदिर ट्रस्टच्या परिसरात हा सोहळा झालाय.
या परिचय मेळाव्याचे हे सलग एकोणीसावे वर्ष असून यावेळी केवळ maharashtraतूनच नव्हे तर इतर राज्यांमधूनही समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. मेळाव्यात सहभागी झालेल्या युवक युवतींना आपापल्या योग्य जोडीदाराच्या शोधासाठी एक सुरक्षित, विश्वसनीय आणि थेट संवादाची संधी मिळाली. समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी आणि पालकांनीही उपस्थित राहून या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण दिवसभर चाललेल्या या उपक्रमात शेकडो नोंदणी, सविस्तर परिचय सत्रे आणि प्रत्यक्ष संवादाच्या माध्यमातून अनेक युवक युवतींना परस्पर परिचयाची संधी मिळाली. समितीच्या माहितीनुसार समाजातील तरुण पिढीला सोयीस्कर, पारदर्शी आणि सांस्कृतिक वातावरणात विवाहासाठी योग्य जोडीदार शोधता यावा हा या मेळाव्याचा मागील उद्देश. गेल्या एकोणीस वर्षात या मेळाव्यामधून अनेक यशस्वी विवाह जुळले असल्याने समाजात या उपक्रमाबद्दल विशेष उत्सुकता पाहायला मिळते.
विकास संस्थेच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी जो उपवधूवर परिचय मेळावा घेतला जातो तो आधी अतिशय उत्साहाने या ठिकाणी संपन्न होतो आहे. वीरशैव म्हणजे सुतार समाज हा तसा अतिशय लहानसा समाज आहे, परंतु जी एकजूट आहे ती एकजूट बांधण्याचं काम या समाजानं केलं आणि समाजाच्या समोर तो एक अत्यंत आदर्श.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून बरेचसे मुलामुलीचे योग जुळून येतात आणि या कार्यक्रमामध्ये दरवर्षी हजारोच्या संख्येने भाग घेतात. त्याच्यामुळं दिवसेंदिवस हा कार्यक्रम अधिक अधिक वाढत चाललेला आहे. आजही मला वाटते तीन चारशे रुपये तीन चारशे नोंदण्या झालेल्या आहे आणि पुढेही अधिक होईल याची आशा आहे. त्याचप्रमाणे हजारोच्या संख्येने या मेळाव्याच्या उपस्थितीमध्ये आम्हालाही खूप हिंमत येते आणि उत्स्फूर्त ताकद मिळते. जेवढी जेवढी या कार्यक्रमाला यश येईल तेवढी तेवढी आम्हाला आमची किंमत वाढते, समाजाची किंमत वाढते आणि योगही जुळून येते. त्यामुळे आम्हाला हा कार्यक्रम फार चांगला वाटत आहे.